साईनगरी शिर्डीमध्ये यंदाच्या दिवाळीला श्रद्धा आणि भक्तीचा अनोखा संगम अनुभवायला मिळाला. साईबाबांनी पाण्यानं दिवे जाळले होते. या ऐतिहासिक घटनेचा संदेश जिवंत ठेवण्यासाठी शिर्डीतील अभिराज कोते यांनी एक अनोखा उपक्रम राबवला. दिवाळीच्या पवित्र दिवशी द्वारकामाईसमोर तब्बल अकराशे दिवे प्रज्वलित करून बाबांची भव्य प्रतिमा साकारण्यात आली. त्यासोबतच ओम साई अशी सुंदर प्रकाशमय प्रतिमाही दिव्यांच्या उजेडामध्ये साकारली गेली. या अनोख्या भक्तिमय कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे केवळ दिव्यांचा प्रकाश नव्हे, तर भक्तिभावानं उजळलेले वातावरण होय. दिव्यांच्या प्रकाशात साईंच्या कृपेचा अनुभव घेण्यासाठी मोठ्या संख्येनं भाविक शिर्डीमध्ये जमले होते. द्वारकामाई परिसर ओम साई या मंत्रोच्चारानं दुमदुमून गेला होता. कार्यक्रमाच्या विशेष आकर्षणामध्ये शिर्डीतील प्रसिद्ध गायक नाना वीर यांच्या संगीत संध्या आणि भजन कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं होतं. त्यांच्या भक्तिरसपूर्ण गायनानं संपूर्ण वातावरण साईमय बनलं. भाविकांच्या तोंडून सतत जय साईरामचे गजर सुरू होते. दरम्यान भजन कार्यक्रम सुरू असताना सुप्रसिद्ध कलाकार राजेशजी रतन यांनी थेट लाईव्ह साईबाबांचे चित्र रेखाटून सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. भक्ती आणि कलेचा संगम साधणारा हा प्रसंग पाहून भाविकही भारावले होते. दिवे पेटवण्यासाठी आणि या दिव्य उपक्रमाचा साक्षीदार होण्यासाठी हजारो भक्तांनी द्वारकामाई परिसरात गर्दी केली होती. दिव्यांच्या प्रकाशात शिर्डीचं वातावरण अधिकच उजळून निघालं होतं. अभिराज कोते यांच्या या उपक्रमामुळे साईबाबांच्या श्रद्धा आणि सबुरी या संदेशाची पुनःप्रत्ययानं जाणीव झाली.
सबको, सभी साई भक्तों को दीपावली का ढेर सारी शुभकामनाएं. शिरडी ग्रामस्थ की तरफ से, हम सब बाबा के परिवार की तरफ से आपको ढेर सारी शुभकामना दे देते. और द्वारकामाई दीप उत्सव जो हम बाबा का एक कुछ तो भी नया, हर हर एक साल हम नया करने का कोई कोशिश कर रहता है. हर एक हर साल बाबा हमें कोई नया सीख देते हैं और नया सेवा भी देते हैं. जैसे आप देख सकते हो कि यहाँ पर मैं लाइव जो है पेंटिंग राजेश जी ने, राजेश शाह जो आर्टिस्ट है, और काफी मतलब वो बस बाबा की ही पेंटिंग बनाते हैं और जो भाव है उनका बाबा की तरफ वो पूरे मतलब जिस तरीके से हमारे नाना जी जो है भजन गा रहे थे बाईजा माँ का, और जो भी मतलब बाबा का मतलब साईनाथ तेरे हजारों नहीं मतलब लाखों करोड़ों हाथ है, मतलब ऐसा है नाना जी. ओम साई राम. आज हमने ग्यारह हजार जो दिए यहाँ पर प्रज्वलित किए, हमने नहीं साई भक्तों ने यहाँ पर मैं यहाँ पर मैं साई भक्तों ने खुद आकर यहाँ पर मैं दिए जो है प्रज्वलित किए. और जो बाबा का यहाँ पर मैं बाबा जैसे पत्थर पे बैठते थे वह वो वैसा ही पोर्ट्रेट यहाँ पर बनाने का कोशिश जो है द्वारकामाई दीप उत्सव की तरफ से किया गया और शिरडी ग्रामस्थ की तरफ से किया गया है. ओम साई राम.
तर सर्वांना सर्वप्रथम माझा अं, दिवाळीच्या खूप खूप मी शुभेच्छा देतो. खरं तर आमचं भाग्य आहे की ज्यांनी पाण्यावरती दिवे जाळले आज, अर्थात सा म्हणजे साक्षात ई म्हणजे ईश्वर. साईंच्या दरबारामध्ये आम्हाला म्हणजे अं, बाबांचं भजन, बाबांचं कौतुक, बाबांचं गुणगान गाण्याची जी संधी आमचे अभिराजदादा कोते पाटील आणि अं, हे राजेशजी रतन हे बाबांचं भजन चालू असताना इतकं सुंदर बाबांची पेंटिंग करतात, इतकं सुंदर की असं बघावून अं, बाबांना असं वाटतं की बोलावं, इतकी छान अं, बाबांची प्रतिमा ते करतात. आणि अं, अतिशय सुंदर आज बाबांचे अं, जे दिवे लावलेले आहेत, आजचं वातावरण शिर्डीचं इतकं सुंदर झालेलं आहे. आणि शिर्डी वही आते है जिन्हें साईनाथ बुलाते है, म्हणजे हा संदेश पण ब- भक्तांना खूप छान आहे की शिर्डीत येणारा हा खूप नशीबवान आहे. बाबा ज्यांना बोलवतात तेच शिर्डीत येतात. याचं अं, उदाहरण म्हणजे आज अं, हे दिवे आहे आणि खरंच हे खरं आहे. ओम साई.
पाण्यानं दिवे पेटवण्याच्या चमत्काराची प्रेरणा घेऊन राबवलेल्या या तेजोत्सवानं दिवाळीला खऱ्या अर्थानं साईमय स्वरूप प्राप्त झालं. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.